नमस्कार मित्रांनो, CHAWADI NEWS डॉट कॉम आवाज पुरंदरचा या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण आंतरराष्ट्रीय विमानतळ पुरंदरमध्ये येऊ घातले या विमानतळाच्या विरोधी कृती समिती संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष आणि संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष Santosh Hagwane यांच्याशी दोन हजार एकोणीस बारामती लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसंदर्भात आणि आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या भूमिकेबाबत बाबतीत बातचीत करणार आहोत. संतोषजी नमस्ते.
नमस्कार.
पुरंदरमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ येऊ घातलेलं आहे, या संदर्भात प्रथम तुमची भूमिका काय? विमानतळ यावं की नाही यावं?
नाही, प्रथमतः विकासाला आमचा कुठलाही विरोध नाही. विकास हा झाला पाहिजे, परंतु अगदी शेतकऱ्यांच्या घरावरती नांगर फिरून विकास करणं हे तितकंच योग्य नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्हाला विकास करायचा आहे अवश्य करा, जरूर करा, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु तिथल्या शेतकऱ्यांशी तुम्ही संवाद साधा, त्याच्याशी चर्चा करून घ्या, त्या शेतकऱ्यांना काय हवं आहे काय नको आहे. उगी विनाकारण जर तुम्ही जबरदस्तीने लादण्याचा प्रयत्न करत असाल तर ते विमानतळ आम्ही होऊच देऊ शकत नाही. मग ते बाकी मग पर्याय तुमच्याकडे उपलब्ध आहेत, शासनाने जागा त्यांची शोधावी, म्हणजे आपल्या सासवडच्या लोकप्रतिनिधींची जागा उपलब्ध आहे. माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी तीन हजार ते बत्तीसशे एकर क्षेत्र त्यांचं नावलीमध्ये आहे, त्यांनी त्यांच्या जागेवरती घेऊन जावं अशी आमची स्पष्ट भूमिका आहे.
आता बारा तुमची भूमिका स्पष्ट आहे की विमानतळ इथं होऊ नये.
हो, बरोबर.
मग आता सध्या उमेदवार जे दोन उभे आहेत, काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या सुप्रिया सुळे आणि शिवसेना भाजप युतीच्या कांचन कुल, तर कांचन कुल यांनी जेजुरीमध्ये नुकतंच दोन ते तीन दिवसापूर्वी स्पष्टपणे सांगितलं की विमानतळ हे कोणत्याही परिस्थितीत होणार. त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
हां, मग त्याचा अगदी स्पष्ट सांगायचं म्हटलं तर ते त्यांचा बोलवतो धनी वेगळाच कोणीतरी आहे. म्हणजे अगदीच खुलेपणाने जर बोललं आपण तर हा विधानसभेचा प्रचार न करता, सॉरी लोकसभेचा प्रचार न करता हा इनडायरेक्टली विधान परिषदेचा प्रचार चालू आहे. आपलं सीट वाचवण्यासाठी ह्या सगळ्या तजवीज चाललेल्या आहेत. प्रत्येक गावामध्ये विनाकारण जे भेटी घ्यायच्या, कोपरा सभामध्ये पण सांगायचं मी विमानतळ करून दाखवेल. हां, तुम्ही करा ना, जरूर करा, आमचं त्याबद्दल दुमत नाही आहे. विकासाला आम्ही अजूनही सांगतोय आमचा विकासाला विरोध नाही आहे, परंतु विकास होत असताना स्थानिक शेतकऱ्यांशी चर्चा करा, ज्यांच्या जमिनी जाणार आहेत त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा, त्या लोकांची मनोगत ऐकून घ्या. किंवा विनाकारण माहितीच आहे, आपल्या सगळ्या लोकांना माहिती आहे की पहिल्याच मिटिंगमध्ये पारेश्वराची शपथ घेऊन सांगितलं की मी विमानतळासंदर्भात तुमच्यासोबत राहील, आणि तिथनं बाहेर पडल्यानंतरची भूमिका काय आहे की नाही शेतकऱ्यांचा विमानतळाला विरोध नाही. ही अगदी चुकीचा विषय आहे, म्हणजे पारदर्शक रा पारदर्शकता राहत नाही.
म्हणजे कुणी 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 केलं होतं तसं?
आपले सा स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार साहेब.
म्हणजे आधी त्यांनी तिथं सांगितलं की विमानतळाला माझा पूर्ण विरोध आहे आणि नंतर बाहेर आल्यानंतर त्यांनी सांगितलं की विमानतळ हे होणारच.
हो हो होणारच, बरोबर. अगोदर तिथं पारेश्वराच्या मंदिरामध्ये शपथ घेऊन सांगितले, जर शेतकऱ्यांचा विरोध असेल तर मी शेतकऱ्यांच्या सोबत राहील. आणि तिथनं बाहेर पडले, त्या राठी फार्म हाऊसच्या तिथं मीडिया चॅनलवाले थांबले होते. त्या मीडिया चॅनलवाल्यांना सांगतायत की या लोकांचा विरोध नाही आहे, इथं विमानतळ होणारच.
आता तुमचे जे बाधित सातगाव आहे ह्यांचं मतांची संख्या किती आहे?
आमच्या बाधित सात गावातल्या मतांची संख्या जवळपास बारा हजार आहे.
म्हणजे ते बारा हजार मतं जी आहेत ती बारामती लोकसभा मतदारसंघातील उमेदवार ठरवण्यात निर्णायक भूमिका बजावणार आहेत.
नक्कीच नक्कीच, शंभर टक्के.
मग आता ही झाली शिवसेना भाजपची भूमिका. राष्ट्रवादी काँग्रेसच्या काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या उमेदवार सुप्रियाताई सुळे यांची काय भूमिका आहे विमानतळाबाबतीत?
नाही, सुप्रिया सुळेंनी आम्हाला परवा दिवशी स्पष्टपणे सांगितलं की विमानतळाच्या बाबतीत मी जे काही दोन तीन मुद्दे टाकलेत, विमानतळाचा आराखड्याबाबतीत मी वारंवार चौकशी करते, त्यानंतर भूसंपादन केल्यानंतर जो काही मोबदला मिळणार आहे त्याचा पाठपुरावा करते, हे सगळं ठीक आहे. पण त्यांनी हे पण सांगितलं की मी विमानतळ पुरंदरमध्ये होणार आहे असंच लिहिलं आहे. जागा निश्चित मी तुम्हाला सांगितले का तुमच्या जागेत होणार आहे का अजून कोणाच्या जागेत होणार आहे. त्यामुळे हा संभ्रम निर्माण केला जातो आहे की विनाकारण आपले जे काही स्वयंसा सहाय्यक आहेत आमदार साहेबांचे पी ए, त्यांच्या बोलण्यातून असं इनडायरेक्टली दाखवतात किंवा एक दुसरं एक न्यूज चॅनलवाले आहेत ते पण दाखवतात की हे विमानतळ बारामतीला पळवण्याचा डाव आहे. व तसं व्यक्तिशः जर मी सांगायचं म्हटलं तर हा कुठलाही डाव नाही आहे. अगदी तुम्ही जर तुम्हाला असं वाटत आहे तर तुम्ही सरळ सरळ राजकारण करताय. म्हणजे जरी विमानतळ तालुक्यामध्ये होऊन द्यायचं असेल तरी तुम्ही लोकांच्या विरोधी प्रतिक्रिया घेताय, जर विमानतळ बारामतीला जाते तर तिकडनंही बोंबा मारताय. मी हे दुटप्पी भूमिका घेणं बंद करावं यांनी.
आता जी सात गावं आहेत त्यांनी नेमकं भूमिका काय स्पष्ट केलेली आहे की समर्थन आता मध्यंतरी तुमच्या इथं पा गुढीपाडव्याला एक स मिटिंग झाली होती, त्यानंतर तीन दिवसानंतर एक स तुम्ही मिटिंग घेतली होती सात गावांची एकत्रित. ह्या सात गावांनी त्या मिटिंगमध्ये नेमकी काय भूमिका घेतलेली आहे की तुम्ही सुप्रियाताई यांच्या बाजूने उभे राहणार आहात की कांचन कुल यांच्या बाजूने उभे राहत? कारण तुमच्या जे आम्ही पदाधिकाऱ्यांशी जे बोललो संघर्ष समितीच्या आणि स्थानिक गाव ग्रामस्थ स्थानिक शेतकऱ्यांशी, तर त्यांचं म्हणणं एकीकडे असं होतं की कुं कांचन कुल यांना मतदान म्हणजे पर्यायीने शिवसेनेला म्हणजेच स्थानिक लोकप्रतिनिधीला मतदान आणि विमानतळाला समर्थन असं होतं आहे. तर मग या बाबतीत तुम्ही अशी भूमिका घेतलेली आता की सुप्रिया सुळे यांना ठामपणे मतं देणार आहात?
बरोबर, हो, नक्कीच नक्कीच. त्याच्यामागचं कारण असं आहे की लोकप्रतिनिधी जर आम्हाला डावलत असतील, आमच्याशी कुठल्याही संदर्भात विमानतळाबाबतीत चर्चा करायला तयार नसतील, तर आपले देशाचे मंत्री आहेत शरद प शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आम्हाला इथून पाठीमागं तीन वेळा मिटिंग केलेली आहे, आमच्यासोबत चांगल्या पद्धतीने चर्चा केलेली आहे आणि वास्तविक त्या चर्चेमधनं काहीतरी सफलता आमच्या हाती लागेल म्हणून आम्ही साहजिक त्यांच्या मागं उभं राहणं आवश्यक वाटतं आम्हाला. म्हणून आम्ही सात गावांनी विचार केला आहे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सुप्रिया सुळेंनाच पाठिंबा देऊ आणि त्यांच्यासोबतच राहू.